इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी आज इचलकरंजी बार असोसिएशनला भेट देऊन वकील वर्गाच्या समस्या आणि त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. या भेटीच्या वेळी असोसिएशनच्या सदस्यांनी चोपडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी विठ्ठल चोपडे यांनी आपली निवडणूक लढवण्यामागची भूमिका स्पष्ट करत इचलकरंजीचा पाणी प्रश्न आणि वाढती गुन्हेगारी यासारख्या समस्यांची सखोल मीमांसा केली. त्यांनी असोसिएशनचे सदस्य व पक्षकार यांच्या अडचणींचा तसेच प्रलंबित मागण्यांचा आढावा घेतला आणि त्या सोडविण्यासाठी ठोस प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष रामगोपाल तोष्णीवाल, उपाध्यक्ष राजाराम सुतार, सेक्रेटरी अभिजित माने, महिला प्रतिनिधी दीपाली हनबर, महेश कांबळे, अतिरिक्त जिल्हा बारचे अध्यक्ष मेहबूब बांदार, माजी अध्यक्ष शिवराज चिडमुंगे, ज्येष्ठ वकील जयंत बलुगडे आणि आरेकर यांच्यासह अनेक आजी माजी पदाधिकारी या.